आम्ही सांगितलं का आई आमची चांगली पद्धतीने करतात म्हणून बोललो एकदम व्यवस्थित. सुरू करताना असा हात करा.
संतोष देशमुख यांची हत्या होऊन आज अकरावा दिवस उजाडलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रात याच्या तीव्र प्र प- पडसाद उमटत असताना आरोपींची अटक अद्याप मुख्य आरोपींची अटक झालेली नाही. विशेष म्हणजे आजपर्यंत आपण पाहिलं असेल, महाराष्ट्रातील वेगवेगळे लोकप्रतिनिधी या ठिकाणी कुटुंबियांना भेट देऊन गेले, सांत्वन करून गेले आणि अनेकांनी याप्रती आपल्या भावनाही व्यक्त केल्या. मात्र मुख्य आरोपी एवढ्या दबावानंतर देखील आजही पकडले गेलेले नाहीत. खरं तर अकरावा दिवस आहे. समाज आणि कुटुंबीय फक्त दिवस मोजत आहेत, कारण समाज आणि कुटुंबियांनी संयम धरायचं ठरवलं आहे. कारण शासनानं त्यांना अशा प्रकारे आश्वासन दिलं होतं की आम्ही नक्की लवकरात लवकर कारवाई करू. खरं तर पहिल्या दिवशी जेव्हा रस्ता रोको केला तेव्हा फक्त चोवीस तासात आरोपीला पकडू असं पोलीस प्रशासनानं कुटुंबियांना आश्वासन दिलं होतं. मात्र आज अकरावा दिवस उजाडला आहे. खरं तर अकरा दिवस उजाडले असताना आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये अनेक विरोधी पक्ष नेत्यांनीसुद्धा याबाबत अतिशय टोकाचे असे प्रश्न उपस्थित केलेले असताना सुद्धा मुख्य आरोपींना अद्याप अटक नाही. कमाल याची वाटते की जी संरक्षण व्यवस्था समाजाची अंतिम आशा आहे तिला अकराव्या दिवशी आरोपी का सापडत नाहीत? कारण आम्ही बघितलं आहे या देशामध्ये मोठमोठे अतिरेकी असतील किंवा वेगवेगळ्या घटनातील वेगवेगळे आरोपी असतील, अगदी पोलीस यंत्रणा किंवा इतर यंत्रणा काही तासात त्यांना पकडू शकतात. मात्र या गुन्ह्यातील संपूर्ण महाराष्ट्रात याचे पडसाद उमटत असताना सुद्धा अकरा दिवसानंतरही हे आरोपी का पकडले गेले नाहीत याचा संपूर्ण समाजाला विचार पडला आहे. महाराष्ट्र विचारात आहे यामुळं. आणि या ठिकाणी दररोज अनेक लोकप्रतिनिधी येत आहेत, वेगवेगळ्या सामाजिक संघटनांचे पदाधिकारी येत आहेत, त्यांच्या तीव्र भावना आहेत. काहींचं म्हणणं आहे की वादळापूर्वीची शांतता आहे. कुटुंबियांनी आणि संबंधित अनेक मान्यवरांनी हेही सांगितलं आहे की या घटनेमध्ये कुठलंही राजकारण, जात किंवा धर्म यांचा संबंध नाही आहे. कुटुंबियाने तर आवर्जून सांगितलेलं आहे. फक्त यामध्ये जी गुन्हेगारी वृत्ती आहे तिला ठेचून काढण्यासाठी आरोपींना कठोर शासन करण्यात यावं ही कुटुंबियाची मागणी आहे आणि ती त्यांनी लावून धरली आहे. मात्र ते अद्याप आरोपी पकडलेले नाहीत. या ठिकाणी काही खास अहिल्यानगर जिल्ह्यातून काही महिला प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत, काही ॲडव्होकेट महिला आहेत, त्यांच्याही काही भूमिका आहेत. आपण बघूया त्यांचं काय म्हणणं आहे. काय सांगाल मॅडम याबद्दल की आज अकरा दिवस झालेले आहेत? कारण आपण बघितलं असेल महाराष्ट्राला प्रश्न पडला की एवढी इंटेलिजन्स किंवा इतर क्षेत्रातून स्वतःला नावाजून घेणारी पोलीस यंत्रणा आज मुख्य आरोपीला पकडू शकली नाही. विशेष म्हणजे आरोपी फार मोठे असे सराईत गुन्हेगार नाही आहेत, याच्या अगोदर ते फार म्हणजे ग्रामीण भागातले, ते का पकडले जात नसतील?
साहेब, ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता आम्ही इथे येताना म्हणजे संतोष दादांना श्रद्धांजली वाहण्यासाठी येताना आम्ही प्रथमतः कलेक्टर साहेब आणि एस पी साहेब, ॲडिशनल एस पी साहेब यांच्याकडे गेलो होतो.
तर एक वकील नागरिक या नात्याने किंवा तो आमचा भाऊच होता, तो समाजाचा भाऊच आहे, समाजाचं लेकरू येते, त्याला न्याय हा मिळालाच पाहिजे. त्याला काहीही झालं तरी त्याचा, तो जरी गेला असला तरी त्याचा न्याय आम्ही मरू देणार नाही. आम्ही ह्याच भावनेसाठी गेलो होतो की सगळ्यात प्रथमतः म्हणजे तुम्ही चार्जशीट लवकर पाठवण्यासाठीची यंत्रणा, म्हणजे उदाहरणार्थ जसं तुम्ही एफ आय आर लिहिताना त्या व्यक्तीला थांब थांब म्हटलं, त्याला घेऊन पटकन घटनास्थळी जायला हवं होतं. जेव्हा त्यांचे आत्ते भाऊ सांगत सांगायला आले की माझ्या भावाला उचललंय, त्यावेळेस त्यांना एफ आय आर लिहायला बस न बसवता त्यांना गाडीत टाकून कुठून नेलंय किंवा काय नेलंय ह्या सगळ्या गोष्टी बघणं आवश्यक होतं. म्हणजे पोलीस यंत्रणा शंभर टक्के जबाबदार आहे आणि ती कुणाच्या तरी दबावाखाली असं आहे असं मला वाटतंय. आणि दुसरं महत्त्वाचा महत्त्वाचा आरोपी जर पोलीस यंत्रणेच्या ह्याच्याने जर होत नसेल अरेस्ट, तर त्यांनी समाजाला सांगावं की आमच्याच्याने होणार नाही किंवा दाखवून दाखवून दिल्यानंतर आम्ही त्यात काय करायचं ते करू. आणि मराठा समाज हा इतक्या मोठ्या संख्येने आहे की माझी पोलीस यंत्रणेला एक नम्र विनंती आहे की त्यांनी समाजाला रस्त्यावर उतरवण्याचं चूक करू नये. जर सा मराठा समाज जर रस्त्यावर उतरला तर खूप अवघड होईल. याच्यामध्ये आमच्या प्रमुख मागण्या असतील की उज्ज्वल निकम साहेबांना गृहमंत्र्यांनी पत्र द्यावं की उज्ज्वल निकम साहेबांची यामध्ये भविष्यात ट्रायल चालवण्यासाठी नियुक्ती झाली पाहिजे.
यां नियुक्ती झाली पाहिजे.
त्यानंतर लवकरात लवकर चार्जशीट गेलं पाहिजे आणि शेवटचा आरोपी तो प लवकरात लवकर पकडला गेला पाहिजे, नाहीतर तो चार्जशीट ब्रेक होऊन किंवा आरोपी तो ठेवून उरलेल्या आरोपींचं चार्जशीट चालवून घेऊ किंवा काय असे प्रकार झाले नाही पाहिजे. आणि कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये ओमिशन्स, कुठल्याही प्रकारची कमतरता त्या तपासात राहिली नाही पाहिजे. सगळे परिस्थितीजन्य पुरावे सादर करून ह्या गोष्टीचा आमच्या संतोष दादाला न्याय हा मिळालाच पाहिजे. आणि आम्ही न्याय मिळा मिळेपर्यंत समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आरोपी लवकरात लवकर जो काही राहिलाय तो अटक करावा, एवढंच या ठिकाणी आमची मागणी राहील.
ॲडव्होकेट ॲडव्होकेट स्वाती जाधव, सृष्टी फाउंडेशनच्या वतीने मी हे म्हणेल की जर शासनाला त्याच्यामध्ये लवकरात लवकर निर्णय घेता येत नसेल तर समाजाच्या हाती द्यावी.
आपण काय सांगाल मॅडम?
समाज ती धुरा त्या धरायला तयार आहे. ते आरोपी जे काही आहेत, फरार झालेले आरोपी शोधायला अख्खा समाज म्हणजे काळजी म्हणजे एकवटलेला आहे की लवकरात लवकर त्यांना हे व्हावं. ॲडव्होकेट अनुराधा येवले त्यांनी जे सांगितलं आहे त्याचा खरंच पाठपुरावा झाला पाहिजे आणि उज्ज्वल निकम साहेबांची या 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 प्रकरणामध्ये नियुक्ती झालीच पाहिजे.
आपण पाहिलं असेल या ठिकाणी कुटुंबियांना भेट देण्यासाठी ज्या ठिकाणी कुटुंबीय धरण्यावर बसलेलं आहे, धरणे आंदोलन जवळजवळ अकरावा दिवस आहे. आजपर्यंत असंख्य नेते मंडळी असतील किंवा वेगवेगळ्या संघटनांचे पदाधिकारी आले, त्यांच्या भावनाही आपण आत्ताच ऐकल्या. प्रत्येकाचं म्हणणं आहे की फक्त आरोपी पकडले जावेत, मात्र नेमकं शासन अद्याप अटक आरोपींना अटक करू शकले नाही. आपण बघितलं असेल एखाद्या या घटनेमध्ये अगदी संसदेपर्यंत आणि राज्याच्या विधानसभेमध्ये प्रचंड मोठा आवाज उठवूनही या गोष्टीला जर न्याय मिळत नसेल तर अंतिम ठिकाण आहे कुठं मग या देशामध्ये? अंतिम यापेक्षा कोणती घटना घटना घडणार तिथं इतका प्रेशर तयार होणार आहे? मला वाटतं खरं तर एखादा प्रश्न नुसता उभा प्रश्न उपस्थित केला तर प्रशासन कितीतरी धावपळ होते. इथं तर चर्चा चालू आहे त्याच्यावर तरी नाही. उद्या म्हणतात उद्या वीस डिसेंबर रोजी राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे या गोष्टीवर आपलं म्हणणं सादर करणार आहेत विधानसभेत. आणि दुसरीकडं परवाच्या दिवशी म्हणजेच एकवीस डिसेंबर रोजी ज्येष्ठ नेते शरद पवार हे सुद्धा या ठिकाणी भेट देणार आहेत. ते पोलिसाकडून सगळी माहिती घेऊन इथं येणार आहेत आणि तेही या ठिकाणी कुटुंबियाला भेट देऊन या ठिकाणी आपलं म्हणणं किंवा त्यांचं काय जे या ठिकाणी भेटीपर सांत्वनपर ते बोलणार आहेत. आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की या घटनेमध्ये आता कुटुंबियाला जे प्रशासनानं सांगितलं होतं, कुटुंबियाला सोडा, समाजालाही अप्रत्यक्षपणे प्रशासनानं सांगितलं होतं की तुम्ही कृपया शांत राहा, आम्ही नक्की कारवाई करू. कुटुंबियाला आज बी आशा आहे ती, आणि कुटुंबीय आणि नातेवाईक किंवा इतर समर्थक जे आहेत, नातेवाईक आहेत, यांचं म्हणणं आहे की फक्त प्रशासनानं आरोपींना तात्काळ अटक करून त्यांना कठोर शिक्षा देण्यासाठी प्रयत्न करावेत. मात्र ते काम होत नाही, विलंब लागतोय, याच्यातून शंका निर्माण होईल आणि मग आता मात्र संयम थोडा थोडा कमी होत चाललेला आहे कुटुंबियाचा आणि नातेवाईकांचा आणि अपर पर्याय या जिल्ह्यातील जे या घटनेचा तीव्र निषेध करत आहेत त्या सर्वांचाच आता जो संयम आहे तो कमी होऊ लागलेला आहे. प्रशासनावरचा विश्वासही कमी होऊ लागलेला आहे. प्रशासनाने याची नोंद घ्यावी. आणि आमचं एक म्हणणं आहे की आता संतोष देशमुख यांच्या ज्या काही हिंदू धर्माच्या चालीरीतीनुसार ज्या काही विधी वगैरे त्या पूर्ण होत आहेत म्हणून ही कुटुंबीय शांत आहे. यानंतर मात्र हे सगळं पूर्ण होताच एक मोठं जनआंदोलन उभारण्याच्या मस्साजोगचे ग्रामस्थ आणि या परिसरातील त्यांच्या नातेवाईकासह सर्वजण आता तयार झालेत. आम्ही त्यांच्याशी बोललो, त्यांचं म्हणणं आहे की आतापर्यंत आम्ही प्रशासनाला पूर्ण वेळ दिलेला आहे, यानंतर आता संयम किंवा प्रशासनावर विश्वास दाखवणं आम्हाला कदाचित शक्य होणार नाही. म्हणून या ठिकाणी खरोखरच एक सामाजिक स्तरावरून आम्ही प्रशासनालाही आम्ही विनंती करतो, या घटनेतील आरोपी तात्काळ पकडून त्यांना शिक्षा देण्यासाठी जे काही प्रयत्न होतील ते करणं गरजेचं आहे. नसता समाजाचा उद्रेक कदाचित अटळ असू शकतो.